वाडा तहसीलदार कार्यालयावर धर्मवीर विचार मंच संघटनेकडून विविध मागण्यासाठी आमरण उपोषण. धर्मवीर विचार मंच संघटनेचा आजपासून वाडा तहसीलदार कार्यालयासमोर विविध समस्यांच्या मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू. 11वीच्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरून सुद्धा नंबर न लागल्यामुळे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये याकरता ऑफलाईन पद्धतीने ॲडमिशन मिळावे याकरता वाडा तालुक्यातील विद्यार्थी विद्यार्थिनी यांना शिक्षण मिळेल याकरता ठोस उपाययोजना करावी. उच्च दाब क्षमतेच्या विद्युत वाहिन्या शेतातून जात आहेत, शेतकऱ्यांचा नुकसान होत आहे. कुठल्याही प्रकारचा मोबदला न देता हे काम सुरू आहे, ते तात्काळ बंद करावे. वाडा तालुक्यातील डाहे येथील गवळीपाडा येथे दूषित पाणी नागरिकांना पिण्यासाठी बोरिंगमधून येते, त्याची तात्काळ दखल घेऊन शुद्ध पाणी पिण्यासाठी मिळावे. अशा अनेक समस्या शासन दरबारी मांडून सुद्धा न्याय मिळत नाही, म्हणून आम्ही आमरण उपोषण सुरू केले आहे, असे धर्मवीर विचार मंचाचे अध्यक्ष मिलिंदजी पष्टे, प्रमिला तरसे, चित्रा पवार, धर्मवीर विचार मंचचे जे कार्यकर्ते पदाधिकारी यांनी जोवर आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरूच राहील असे सांगितले. वार्ताहर indianews28 साठी कार्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला वाडा मुख्य प्रतिनिधी सचिन पाटीलची रिपोर्ट.
या आमरण उपोषणामध्ये सामील आहेत डाहे गावातील गवळीपाड्या येथे रहिवासी दीपिका बात्रा. काय सांगाल तुम्ही?
मी एवढाच म्हणेन की आम्हाला म्हणजे उन्हाळ्यापासून आमचं पाणी दूषित आहे, त्याच्यामुळे आम्हाला टँकरचं पाणी 2 महिने दिलं त्यांनी आणि आम्हाला आता म्हणजे पाणीच नाही प्यायला, पाणी सगळं दूषित आहे. असं हे मुत्याचं पाणी आहे, आम्हाला अजिबात पाणी पिण्याची सोयच नाही, तर आम्हाला तातडीने पाण्याची सोय करण्यात यावी एवढीच आमची विनंती आहे.
आम्ही पाचवी ते दहावी पीजी शाळेत शिकलेलो, आम्हाला 45% आणि लिस्टला नाव नाही लागलं तरी 45% लिस्टला नाव नाही लागलं तरी आम्हाला घेत नाही, घेत नाही. दुसरा फॉर्म भरला, पाचवा फॉर्म भरला, सहावा फॉर्म भरला तरी आम्हाला लिस्टला नाव घेतच नाही.
मग आता पुढील शिक्षणासाठी तुम्ही काय, तुमची उपाययोजना काय?
इथंच पाहिजे आम्हाला. सर बोलतात लिस्टला नाव आलं तरच घेईन, नाही तर नाही घेणार शाळेमध्ये, कॉलेजमध्ये.
धर्मवीर विचार मंच संघटना महाराष्ट्र राज्य विविध मागण्यांसाठी आजपासून वाडा तहसीलदार कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. आपल्यासोबत आहेत धर्मवीर विचार मंचाचे अध्यक्ष मिलिंदजी पष्टे. तुमचं मी indianews28 मध्ये प्रथमतः स्वागत करतो. काय आपल्या मागण्या असतील आणि काय पाठपुरावा असेल तुमचा?
धन्यवाद. आज वाडा तालुक्यातील विविध समस्या आम्ही इथं घेऊन धडकलोय आणि आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. पहिली समस्या आहे, इथे जे 11वीच्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रक्रिया सुरू केली आहे, याच्यामध्ये शिक्षण विभागाचा मोठा भोंगळ कारभार समोर आलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना 38% मार्क आहेत त्यांचा नंबर लागला आणि 50-60% अजून नंबर लागलेला नाही ऑनलाईन. तर वाडा तालुक्यातील विद्यार्थ्यांचं एक लेखी आश्वासन पाहिजे का जर ऑनलाईन आता पालकांच्या मध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की ऑनलाईन जर आमच्या मुलांचा नंबर लागला नाही तर आम्हाला ऑफलाईन ज्या कॉलेजमध्ये 5वी ते 10वी पर्यंत शिक्षण घेतलंय त्या कॉलेजमध्ये आम्हाला ऍडमिशन भेटेल की नाही. कारण की इथे मोठा आदिवासी समाज वर्ग राहतो तालुक्यामध्ये, त्याच्यामुळे गरीब वर्ग आहे, आम्हाला ऑफलाईन पद्धतीने त्या त्या कॉलेजमध्ये शिक्षण पाहिजे. आणि दुसरी मागणी अशी आहे की उच्च दाब क्षमतेची विद्युत वाहिनी खावडा या कंपनीची चाललेली आहे. त्यांच्या इतकी मुजोरगिरी आहे की शेतकऱ्यांना कोणताही मोबदला दिलेला नाही आणि काम सुरू केलेलं त्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे, आम्हाला आमचा मोबदला भेटेल का नाही. तर कंपनीची आरेरावी होईल. विचारपूस करायला गेल्यानंतर तिथे दमदाटी करायचा प्रयत्न केला जातो. म्हणून आज हे शेतकरी आमच्या जोडीले धर्मवीर विचार मंचाच्या जोडीला इथे थकलेले आहेत. तिसरी आपली मागणी आहे, धर्मवीर संघटनेने 12 ऑगस्ट रोजी आंदोलन केलेलं, त्याच्यानंतर बुधावली देवघर या रस्त्याची डागडुजी करण्यासाठी खडी टाकण्यात आली, पण फक्त तोंडाला पानं पुसण्याची कामं केली आश्वासनानं आणि कोणतीही सुधारणा तिथे केलेली नाही. त्याच्यामुळे तात्काळ रस्ता चालू करावा, डागडुजी करावी, अवजड वाहनांना आळा घालावा. चौथी आपली मागणी आहे, डाहे ग्रामपंचायतमध्ये गवलीपाडा आहे, तिथे आज ही पाण्याची अवस्था बघा, हे पाणी तिथल्या नागरिकांना प्यायला लागतंय. ही अवस्था आता त्या गावातली आहे. आणि हा बघा किती घाण आहे याच्यामध्ये, दुसरी त्यांची कोणतीही सोय नाहीये. हे पूर्ण पाणी आता आम्ही भरून आणलेलं आहे. मी पाणी पुरवठा विभागांना, बीडीओना तसेच तहसीलदारांना सांगतो, या जर समस्या तात्काळ मार्गी लावल्या नाही आम्ही इथून हलणार नाही. असंख्य महिला, शेकडो महिला आहेत, शेतकरी आहेत, विद्यार्थी आहेत. विद्यार्थी आज आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आम्ही आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय इथून उठणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!